नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्यांना कुणाला मराठा कुणबी, कुणबी मराठा असं प्रमाणपत्र घ्यायचंय अशांसाठी, किंवा OBC समाजातले असे समाज घटक की ज्यांना हा प्रश्न पडला आहे की मराठा समाजाला GRवर आधारित नेमकं कसं प्रमाणपत्र मिळणार आहे त्यांच्यासाठी, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रशासकीय यंत्रणेतल्या सगळ्यांसाठी हा एक्सप्लेनर video आहे. कारण माझ्या शेजारच्या फ्रेममध्ये आता हे जे फोटो तुम्हाला दिसत आहेत ती SOP आहे थोडक्यात. कशासाठी? तर कुणबी प्रमाणपत्र जे द्यायचं आहे मराठा समाजाला गॅझेटवर आधारित, ते नेमकं कसं द्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या मनातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आता बाकी राहणार नाही की मला OBC प्रमाणपत्र कुणबीचं कसं मिळणार आहे, किंवा OBCंना पण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की कशाच्या आधारावरती मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि प्रशासनातल्या प्रत्येक छोट्या समाज घटकाला, कारण ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, गाव पातळीवरती काम करणारी यंत्रणा असेल, अशा प्रत्येक यंत्रणेला हा प्रश्न पडलाय की मी द्यायचं कसं प्रमाणपत्र. कारण आता मी थोडी माहिती घेतली की मराठवाड्याच्या 8-10 जिल्ह्यामध्ये मिळून किती अर्ज आलेत की जे कुणबी प्रमाणपत्र द्यायचंय. एकही अर्ज आलेला नाही आता ह्या क्षणापर्यंत, कारण GRच्या अंमलबजावणीबाबत प्रशासनामध्येच संभ्रम आहे. का संभ्रम आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कोणताही अर्ज प्रलंबित नाहीये. त्याचं कारण असं सांगितलं गेलंय की काढण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार कुणबी नोंद कशी तपासावी याविषयी प्रशासकीय पातळीवरती संभ्रम आहे. अनेक नोंदी अर्धवट असल्यानं अडचणी होऊ शकतात आणि आमच्याकडे माहितीच नाही, SOPच नाहीये, त्यामुळे आम्ही करायचं काय असा प्रश्न पडलाय. आता ह्या सगळ्यांसाठी हा video हे त्याचं उत्तर आहे. माझ्याकडे सुदाम आंधळे, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे जे उपसचिव आहेत, त्यांनी जी SOP दिलेली आहे त्या SOPची पूर्ण कॉपी आहे, ती मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. संदर्भीय शासन निर्णयाद्वारे, म्हणजे जो निघालाय तो, हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर समिती गठीत केली आहे. या अनुषंगानं समितीचं कामकाज तात्काळ सुरू करण्यासाठी 9/9/2025 रोजी माननीय मंत्रिमंडळ अधिक मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार समितीमधील सदस्यासाठी, ज्याच्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा घ्यायची त्यांनी, आणि मग त्या कार्यशाळेवर आधारित आत्ता मी तुम्हाला सांगतो की त्यांनी नेमकं काय करायचंय. काय करायचंय तर आता हे जे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग शासन निर्णयानुसार गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आलेली आहे. समिती सदस्य आहेत ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी. आता याचा SOP नीट लक्षात घ्या. शासन निर्णयानुसार नेमकं काय होणार आहे? तर आता काय होईल की शासन निर्णयानुसार दिनांक 25/1/2024 अन्वये गठीत केलेल्या तालुकास्तरीय समितीकडे अर्ज करतील. जे कोणी मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्र ज्यांना हवंय ते. एक, काय तपासायचंय? अर्जदार हा मराठा समाजातील भूधारक, भूमिहीन, शेतमुजर किंवा बटईनं शेती करत असलेल्या जमिनीचा मालकी असल्याचा पुरावा सादर करतील. नंबर 2, वरील अप्रमाणे पुरावा नसल्यास त्यांनी 13 सप्टेंबर 1967 पूर्वी त्यांचे पूर्वज स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र सादर करायचं. हा दुसरा पुरावा. प्रक्रिया नंबर 3, अर्जदाराच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास अर्जदार यांनी त्यांचे नातेसंबंधातील, कुळातील असून कुणबी असल्याचे संबंधित नातेवाईकाचं प्रमाणपत्र सादर करायचंय. मी म्हणालो तुम्हाला की ह्या video नंतर कोणाच्या मनामध्ये कोणत्याही स्वरूपाचा प्रश्न राहिला नाही पाहिजे की मला कुणबी प्रमाणपत्र कसं मिळणार आहे, आणि OBC समाजातल्या मंडळींना हे कळलं पाहिजे की कशाच्या आधारावर मिळणार आहे. पुढचा मुद्दा, अर्जदाराकडं अर्जाच्या पुष्ठर्थ असलेले इतर पुरावे ते सादर करू शकतील. असा अर्ज तालुकास्तरीय समितीकडे प्राप्त झाल्यानंतर तालुकास्तरीय समिती अर्जदार यांच्या अर्जाची छाननी करील. शासन निर्णय दिनांक 2/9/2025 अन्वये गाव पातळीवरील गठीत समितीस चौकशीसाठी पाठवेल. अर्ज आला तालुका स्तरावरती, तो आता गाव पातळीकडे गेला. गाव पातळीवर गठीत स्थानिक समिती अर्जदार यांचे गावातील वयस्कर, ज्येष्ठ, पोलीस पाटील अशा नागरिकासमक्ष चौकशी करून अहवाल तालुकास्तरीय समितीकडे सादर करेल. मी म्हणालो तुम्हाला की सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. जे ग्रामसेवक आहे, जे तलाठी आहेत, जे कृषी सहाय्यक आहेत, त्यांनी काय करायचंय ते पण मी आता तुम्हाला सांगतोय. त्यांनी गावातल्या वयस्करांना बोलवायचंय, ज्येष्ठ नागरिकांना बोलवल्यानंतर गावातले जे प्रतिष्ठित आहेत त्यांना बोलवायचं आहे आणि पोलीस पाटलांच्या समक्ष चौकशी करायची. तालुकास्तरीय समिती गाव पातळीवर गठीत केलेल्या समितीनं सादर केलेल्या चौकशी अहवालाचे अवलोकन करून सदर अर्जावर शिफारस करील व त्यानुसार अर्जदाराच्या अर्जावर विहित कार्यपद्धतीनं सक्षम प्राधिकारी याच्यामार्फत योग्य ती कारवाई केली जाईल. म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं की काय करायचंय. आता प्रश्न असा पडला असेल की मग स्थानिक चौकशी अहवालामध्ये काय काय बघितलं जाईल, तर त्याचं मी तुम्हाला ते कसं बघायचं ते सांगतो. शासन निर्णयानुसार ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी गाव डॅश डॅश तालुका डॅश डॅश जिल्हा डॅश डॅश यांनी अर्जदार श्री डॅश डॅश वय डॅश डॅश गावाचं नाव डॅश डॅश तालुका डॅश डॅश जिल्हा डॅश डॅश यांची जात प्रमाणपत्राचे अर्जाच्या चौकशीच्या अनुषंगानं अर्जदाराच्या बाबतीत त्यांच्या पूर्वजाचं वास्तव, जात, सामाजिक पार्श्वभूमी, सामाजिक चालीरीती, शेतीविषयक तपशील याबाबतची चौकशी करून खालीलप्रमाणे माहिती भरायची. आता मी जे तुम्हाला सांगतोय ती गाव पातळीवरती समिती ती माहिती भरणार आहे. एक, शाळेचा दाखला.
नोंदणीकृत दस्त, वीज बिल, 3 ग्रामपंचायतीचे दाखले, महसुली दस्त, इतर कोणतेही शासकीय दस्त, माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त या समितीने ठरवून दिलेले दस्त आणि प्रतिज्ञापत्र. एकूण तुम्हाला 6 कागदपत्र सादर करायचे. आता पुढे साधारण कागदपत्र ही दिल्यानंतर पुढे काय होणार आहे? कुणबी मराठा, मराठा कुणबी व कुणबी मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी चौकशीसाठी जोडलेली सर्वसाधारण कागदपत्र कोणती? अर्जदाराच्या कुटुंबात नातेवाईकात कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा मिळालेल्या जात प्रमाणपत्राची प्रत, वैधता प्रमाणपत्र तुमच्या भावकीमध्ये ज्यांना कोणाला मिळालं किंवा तुमचे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे की हे प्रमाणपत्र कोणाचं द्यायचं आहे. अर्जदाराचे यांचे वडील, आजोबा, सख्खे भाऊ, सख्खी बहीण, सख्खे काका, सख्खी आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्राची प्रत स्वाक्षंकित केलेली, सेल्फ मेड, सेल्फ अटेस्टेड. विवाहित स्त्रीसाठी स्वतःचा शालेय दाखला, आता मुलींना पण कसं मिळणार आहे बघा, प्रवेश निर्गम उतारा, तसंच आजोबा, वडील, भाऊ, आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जातीचं प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्राची प्रत म्हणजे सासरकडचं मतदान card, Aadhaar card, ration card ही सगळी सेल्फ अटेस्टेड केलेली स्वतःच्या सहीनं. मग मानीव दिनांक 13 ऑक्टोबर 1967च्या अगोदरचा शालेय महसूल पुरावा काय काय, एकतर खसरा पत्रक, पाहणी पत्रक जे असेल ते ते प्रमाणित करायचं, वंशावळीचं प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र जे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड तुम्हाला ॲफिडेविट द्यायचं आहे, नातेवाईकाचं प्रतिज्ञापत्र व इतर आवश्यक ते प्रतिज्ञापत्र. आता ह्याच्यामध्ये अर्जदाराची सामाजिक पार्श्वभूमी तपासायची, ती काय आहे, गावातील, ती कोण, ते कशाच्या आधारावर तपासलं जाणार आहे, गावातील ऑब्लिक कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं आहे का, होय किंवा नाही हे सांगायचे. जर मिळालं असल्यास त्या व्यक्तीचं नाव व त्यांचं अर्जदाराशी असलेलं नातं हे आधी तुम्हाला सिद्ध करून मग पुढे जायचे. नातेवाईकाचं प्रमाणपत्र दिलंय का, होय किंवा नाही सांगायचंय. जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबतचं प्रतिज्ञापत्र दिलं आहे का, होय किंवा नाही. कुणबीकी संबंधित सण उत्सव, तुमचं कोणी, तुम्ही कुणबी आहात ना, मग तुम्ही बैलपोळा इत्यादी साजरा करत होतात का, हे लिहून द्यायचंय. पूर्वजांचा पेहराव काय होता, धोतर, पटका, लुगडं, चोळी काय तुम्ही घालत होतात ते लिहून द्यायचं आहे. कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या कुटुंबाप्रमाणे चालीरीती रीतिरिवाज चलनात होता का ते सांगायचं आहे. मग तुम्ही मराठा आहात ना आता, तर मग तुम्ही कुणबी आहेत ह्या सगळ्या चालीरीती, तुमचा पेहराव, तुम्ही सण, शेती करत होता तर कशी करत होता, तुम्ही काय खात होतात, तुमच्या चालीरीती काय होत्या, हे सगळं सांगायचं आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तीचे कुणबी प्रमाणपत्र प्राप्त असलेल्या कुटुंबातील रोटी बेटी व्यवहार होतात का? तुम्ही मराठा आहेत पण तुम्ही कुणबी बरोबर व्यवहार केलेले आहेत का तुमचे, की ज्यांना आधी कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, तर मग तुम्ही ह्या अर्जासाठी पात्र आहात. म्हणून मी म्हणालो की हा video महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात जायला पाहिजे, की तुम्हाला नीट कळते की काय होणार आहे. त्यानंतर म्हणजे तुम्ही कुणबी बरोबर रोटी बेटीचे व्यवहार असतील तर तुम्हाला ते मिळेल. कुलदैवत कोणतं तुमचं, कुणबी जातीतील इतर आडनावाचे तीच कुलदैवत आहेत का? चव्हाणांचं पण तेच आहे का? देशमुखांचं पण तेच आहे का? पाटलांचं तेच आहे का? भातलवंडेंचं तेच आहे का? मतेंचं तेच आहे का? भोसल्यांचं तेच आहे का? हे बघितलं जाईल. अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तीचं कुटुंब कुणबी प्रमाणपत्र प्राप्त असलेल्या जे कोणी आहेत त्यांचं मूळ गावात समान आडनावाची कुटुंब व नातेवाईक हे कुणबी करून बहुसंख्येनं एकत्रित राहत होते का? आणि मग त्याच्यानंतर अर्जदाराच्या शेतीचा तपशील भरायचा आहे की डॅश डॅश हे भूधारक, भूमिहीन, बटईदार, शेतमजूर यापैकी डॅश डॅश असून याबाबतची त्यांनी डॅश डॅश हा पुरावा सादर केलेला आहे. आणि मग समिती काय करेल की समान आडनाव असलेले व बहुतेक भावकीचे बहुतांश लोक कुठला व्यवसाय करतात त्याची पण माहिती ती समिती घेईल. आणि मग समिती स्थानिक आधारावरती असं निरीक्षण नोंदवेल आणि त्या समितीच्या 4 निरीक्षणाच्या आधारावरती गाव पातळीवरच्या अर्जदार व त्याच्या कुटुंबाचा या गावात दीर्घकाळ वास्तव करत असल्याबद्दलचा पुरावा तो ज्यांनी सादर केला तो बरोबर आहे का? अर्जदाराचा कुणबी जातीशी संबंधित असलेला दावा विश्वसनीय आहे का? अर्जदाराने दिलेली माहिती व प्रतिज्ञापत्र खरी आहेत का? आणि मग अर्जदारानं दिलेल्या प्रतिज्ञापत्राच्या आधारावरती इतर बाबी तपासून मग समिती शिफारस करेल. त्या समितीच्या शिफारसीवरती 3 अधिकाऱ्यांच्या सहाय्य आहेत, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी. आणि त्या आधारावरती मग तालुका स्तरावरची समिती योग्य तो निर्णय घेईल. मला वाटतं तुमच्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाची, कुणबी, OBC, मराठा, शासकीय सेवेत असलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत. म्हणून ह्या video चं महत्त्व अनन्यसाधारण आहे. माझा हाच प्रयत्न आहे की जे घडतंय, जसं घडतंय, जे सत्याच्या जवळ जाणार आहे, तटस्थ आहे आणि प्रामाणिकपणे त्याचा अभ्यास करून तुमच्यासमोर मांडायचं. आणि मला आनंद आहे की तुम्ही लाखोच्या संख्येने ते बघत आहात, त्याबद्दल thank you so much. थांबूया.